नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे.
ही निवडणूक करीत असताना माझ्यावर एक मोठा आरोप या ठिकाणी पहिल्यापासून होत होता की अण्णासाहेब शेलार ही निवडणूक लढणार नाही, निवडणूक माघारी घेणार, अशी बरीच चर्चा तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये रंगली होती. परंतु माझ्यावर शंका बऱ्याच जणांच्या घेतल्या होत्या, कारण तुम्ही सर्व नेते मंडळींना सुद्धा दौते सर आम्ही सगळे सगळंच होतो. बऱ्याच जणाला माझी शंका याचं कारण खरं होतं, कारण मी सगळ्यांबरोबर मैत्री केली. मी नागुड्यांसंग मैत्री केली वीस वर्ष, पाच पंचवीस वर्ष बबनदादा पाचपुते यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्या संग राहिलो आणि त्यांच्या कार्यकर्ता म्हणून राहिलो, नुसता कार्यकर्ता म्हणूनच नाही राहिलो तर वीस वर्ष खोटं सुद्धा बोलत राहिलो. म्हणजे इतका पक्का कार्यकर्ता मी त्यांचा होतो.
तसंच राहुल दादांचा मित्र म्हणून मी मी राहिलो. म्हणून तुमची शंका येणं हे खरं होतं की या सगळ्याचा मित्र कोणाला तरी ऐकून मागे घेणार. आमचे पत्रकार मित्र सुद्धा मला म्हणायचे, तुमचा काहीतरी गेम दिसतोय. हे समर्पक हा माझा गेम होता आणि हा गेम आता सक्सेस होणार आहे. तुम्ही चिंता करू नका. तीन साखर सम्राटच्या विरोधात मी उभा राहिलोय. ऋषिकेश आता बोलला, हे मांडव टाकायला आज मोहम्मदबाच्या पटांगणामध्ये आम्हाला जागा दिली नाही. म्हणजे आमचे देवेंद्र फडणवीसची सभा आहे आज आणि त्यांची सभा होती. शाळेचा रिपोर्ट गेला की तुमच्या सभेला गर्दी होणार नाही, बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेला गर्दी होणार. देवेंद्र फडणवीस त्यांनी आज आले नाहीत, ते त्यांची सभा रद्द झाली. म्हणून काल आम्ही त्यांना स्टेज मागितलं, म्हणले आमची सभा आहे. एक गरीब माणसाला भारत देश स्वतंत्र झाल्यापासून, जशा आमदारकी खासदारकीच्या निवडणुका झाल्यापासून जेवढ्या जेवढ्या सभा ह्या मोहम्मदबाच्या पटांगणामध्ये झाल्या, पण आता तिथल्या सभा ह्या बाजारतळावरती का आल्या, तर काहीतरी आता पन्नास वर्षानंतर हा बदल घडणार आहे त्या जागेत, म्हणून आज ह्या जागेवरती आपली सभा आहे. ही जागा बाजारची नाही, इथं रामाचं मंदिर आहे. इथं रामाच्या पावनभूमीत माझी सभा होती आणि रामाला गादीवर बसायसाठी काही काहीने वनवासाला, काही काहीच ना, कारण महाराज लोकांतलं मला अनुभव नाही. काही काहीने रामाला वनवासाला पाठवलं, माझा भरत गादीवर बसला पाहिजे. आटापिटा केला, भरतानी गादीवर बसला नाही, भरतानी रामाच्या पादुक्याच्या सेवा केल्या. पण राम वनवासाला गेले, राम भरत त्या ठिकाणी गादीवर बसला नाही. तसं ह्या लोकांना मला इथे बाजारतळाच्या वनवासावर पाठवलंय, पण मुंबईच्या गादीवर तुम्हाला बसता येणार नाही.
तिथे हाच पठ्ठ्या जाऊन बसणार. तुमच्या जीवावरती म्हणतोय मी, नाही तर मला म्हणा तुम्ही निघा दुसरीकडं. असं काय उद्योग करू नका बाबा हो. आणि तुम्ही तसा उद्योग केला तर मला पंढरपूरला जावं लागणार आणि पंढरपूरच्या पायरीवर माझं एक पोतं राहील, तिथं एक परात राहील. तुम्ही म्हणता मला, मी म्हणणार आले का वाळकीकर, जय हरी रामभाऊ चितळकर. पत्रकार माझी काही तुम्हाला सुद्धा मोठी बातमी घावन. जिल्हा परिषदचा माझा उपाध्यक्ष पंढरपूरच्या पायरीवर बसला. पण मी खरा भक्त पंढरपुराच्या पायरीवर जरी बसलो, जसं पुंडलिकांनी आई बाबांची सेवा केली आणि पंढरीच्या पांडुरंगाला विठेवरती उभा केलं, तसं मी आज तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. आज आमचे सगळे बहुजन समाजाची लोक एकत्र आले, माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिले. तुम्हाला सांगतो निवडणुकीचा किस्सा. गोरख राऊत बोलले ते खरंय. मला फॉर्म दिला बाळासाहेबांनी, मी फॉर्म दिला. आपल्या पक्षाचा फॉर्म बाई कार्यालयातून मिळतो. माझा फॉर्म राजगडावरती बाळासाहेबांनी मला तो फॉर्म दिला. तो फॉर्म मी आणला. मी फॉर्म फॉर्म मी अठ्ठावीस तारखेला भरला. पत्रकारांना माहिती आहे, अठ्ठावीस तारखेपर्यंत माझा मोठा सौदा चालू होता. सौदा थोडा थिडका नव्हता.
पंढरपूरचे चोखोबा आहेत ते, पंढरपूरचे चोखोबा आहेत ते.
आहे आहे तर तुम्हाला सांगतो, माझा तो व्यवहार सुरू झाला. म्हणजे गरीब माणूस दिसला की त्याची नस ओळखायची आणि माझा व्यवहार सुरू झाला. मला माहित नव्हतं हे खोके बिके हे निवडणूक झालं. यांनीच सांगितलं, नागवड्यांनी पंधरा खोके दिले आणि शिवसेनेचं तिकीट आणलं. मी बोललो काही? हेच बोलले. नागवडे म्हणले राहुल जगतापने आमचा बापाचा फोटो चोरला आणि बॅनरवरही लावला. हे म्हणतोय तिकीट चोरलं, हे म्हणतोय बाप चोरला. आणि मी म्हणतो पन्नास वर्ष तुम्ही आमच्या गरीबाचं सगळं चोरलं, आता आम्ही सगळी सावध झालेली कंपनी आहे.
आता इलेक्शन कुकडीच्या पाण्यावर चालू नाही, कुकडीच्या बोगद्यावर नाही. इथं आमची चिटुनी वाळकी पाटातले कार्यकर्ते आहेत, तुमच्या साखळाचा विषय नाही. आता निवडणूक फक्त लोकशाहीवर चालू आहे. पैसे का किती किती पैसे वाटते तुम्ही घेतलेत काय? मग तुम्हाला काय माहिती तीन तीन वाजते, तीन तीन हजार वाटते. हे तुम्हाला तीन तीन दिले, तुम्ही तीन तीन हजाराच्या आले हेलिकॉप्टर, सत्य का नाही? तीन तीन हजार रुपये हे आपल्या गरिबांसाठी. तुमच्या मोठ्या लोकांच्या किमती उतारा, तुमच्या गावातल्या कुणाची लाख कुणाची सव्वा लाख, तुम्हाला तीन तीन हजार. जशी परिस्थिती असेल तसा पैसा. माझ्याकडे लक्ष द्या, हेलिकॉप्टर इकडे उतरणार नाही, साहेब बोलून जाणार आहेत. मला तुमच्या सगळ्या मुद्द्याचं बोलायचंय. आज ही निवडणूक महाराष्ट्र केसरी मोठाले तीन पैलवान आहेत आपल्या विरोधात. हिंद केसरी, मी आपला रेवड्यावरचा गडी आहे आणि मला तुम्ही त्यांच्या सगळे लढायला लावलंय. त्यांचे डाव मोठमोठाले आहेत, माझ्याकडे डाव नाही, पण तुमची ताकद पाहून मी एक डाव शिकलोय. वीस तारखेला हे असे डावात पडणार नाही. शेवटी शेवटी वीस तारखेला मी त्यांच्या डोळ्यात माती टाकणार आणि दोन टंगड्या वाढणार, त्यांना चीत करून टाकणार. तुम्ही चिंता करू नका, नाहीतर तुम्हीच माझ्या डोळ्यात माती टाका, असं होणार नाही ना.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news Shrigonda.